ट्रक आणि टिप्परची समोरासमोर धडक. नांदेडच्या अर्धापूर तामसा रस्त्यावर अपघात. नांदेडच्या अर्धापूर तामसा रस्त्यावर लोन शिवारात टिप्पर आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली आहे. या अपघातात टिप्पर चालक केबिनमध्ये अडकलाय. जेसीबी कटरच्या साहाय्यानं गेल्या तासाभरापासून ट्रक चालकाला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. हायवा टिप्पर गाडी क्रमांक MH 18 BG 3227 आणि ऊस वाहतूक करणारा ट्रक क्रमांक KA 56 4532 यांच्यात हा अपघात झालाय. मुरमानं भरलेल्या टिप्पर चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं समोरील येणाऱ्या ट्रकला समोरासमोर जबर धडक दिली. या धडकेत टिप्पर चालकाचे पाय निकामी झालेत. अपघाताची माहिती मिळताच अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम व पोलीस उपनिरीक्षक विष्णुकांत कराळे यांनी पोलिसांचा फौजफाटा घेऊन घटनास्थळी दाखल होऊन या अपघातातील व्यक्तींना काढण्यासाठी दोन जेसीबीसह कटरच्या साह्यानं कट करून तसेच अग्निशामक दलाच्या गाडीचा वापर करून एक तासाच्या नंतर टिप्परमध्ये अडकलेल्या ड्रायव्हरला काढण्यात यश आलं. अपघातातील व्यक्तींना पुढील उपचारासाठी नांदेड येथे दाखल करण्यात आलंय. पोलीस उपनिरीक्षक विष्णुकांत कराळे आणि पोलीस कॉन्स्टेबल विजय आडे यांच्यासह पोलीस कर्मचारी, रस्त्यावरील प्रवासी व नागरिकांनी मदतकार्य करून चालकास बाहेर काढण्यास सहकार्य केलं.
तर अपघात झाल्यावर काय कसा समोरासमोर अपघात झाला?
हा जो खाली ट्रक आहे MT ऊसाचा, तो अर्धापूर ते लहानकडे जात असताना आणि मुरमाचा खडक भरून येणारा जो टिप्पर आहे तो अर्धापूरकडे जात असताना त्याने कुठलीही गलती नसताना ऊसाच्या ट्रकची त्याने त्याच्या एकमेका समोरासमोर अपघात झाली. त्यामुळे गाडी पलटायची थोडक्यात मध्ये वाचली. त्यानंतर आदरणीय PI साहेब यांचा फोन आला की तुम्ही घटनास्थळी असा असा अपघात झाला, मी पण येतो आणि तुम्ही पण जा. त्यामुळे मी लगेच आमचे बीट अंमलदार आडे साहेब आणि आमच्यासोबतचे होमगार्ड सैनिक त्यांना घेऊन घटनास्थळी आलो. आणि त्यानंतर टिप्परचा जो ड्रायव्हर आहे तो पूर्णपणे कॅबिन चेंदामेंदा झाल्यामुळे तो अडकलेला होता. त्यामुळे आम्ही भरपूर शर्तीचे प्रयत्न केले. कटरद्वारे ट्रकचे काही भाग पार्ट्स काढले, त्यांना बऱ्यापैकी 50% खुल्लं केलं, परंतु त्याचे पाय अडकले होते. त्यामुळे दोन जेसीबी बोलवल्या. एका जेसीबीने पाठीमागे ओढून धरलं आणि समोर रॉडनं त्याचा गेज जो वायर असतो लोखंडी त्यांना समोर काढून त्याला मोकळं केलं. आणि नरेंद्र महाराजांची जी 108 ॲम्ब्युलन्स आहे त्याच्यामध्ये आम्ही सुखरूपरित्या पाठवून विष्णुपुरी हॉस्पिटल नांदेड येथे पाठवण्यात आले. त्याचा मालक सुद्धा त्याच्यासोबत गेला आहे. त्याचे सहकारी दोन ड्रायव्हर आहेत ते सुद्धा सोबत पाठवले. आमचे पोलीस कर्मचारी सुद्धा गेलेत. आणि ह्या सर्व शर्तीचे प्रयत्न करण्यासाठी आम्हाला कमीत कमी 1 ते 1.5 तास झुंजावं लागलं. तेव्हा कुठं आम्ही त्याचे सुखरूप जिवंत आहे, परंतु पायाला भरपूर मार लागलेला आहे. आम्ही सर्वजण अपेक्षा करू की तो सुखरूप वाचावा हीच अपेक्षा करतो. आणि आता आम्ही सर्वांना जिकडे तिकडे मदत घेतली, त्यामुळे ॲम्ब्युलन्सचे धन्यवाद, फायर ब्रिगेड अर्धापूर नगर परिषदची आली तिचे सुद्धा धन्यवाद, दोन जेसीबी आल्या त्यांचे धन्यवाद आणि त्यांचा मालक सुद्धा वेळेवर पोहोचला. तसेच जे मदत करणारे आमचे हायवे ट्रॅफिकचे पोलीस आहेत ते सुद्धा वेळेवर धावून आले. त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या साईडला पब्लिक सावरून आणि होमगार्ड सैनिकाच्या माध्यमातून क्राऊड कंट्रोल करण्यात आला आणि व्यवस्थितरित्या सुखरूप त्याच्यातून सुटका झाली आणि तो सध्या जिवंत आहे. कुठल्याही प्रकारचा धोका नाही. अपघात दाखल करून पुढील तपास आडे साहेब करत आहेत.
सर, काय सांगाल अपघाता ठिकाणी?
या सदर अपघाताची आम्हाला आता माहिती नागरिकांकडून आणि माननीय कोणी श्री चंद्रशेखर कदम साहेब यांच्या मार्फतीने मिळाल्याने आम्ही तात्काळ घटनास्थळी हजर येऊन सदर ठिकाणी जनतेकडून मदत घेऊन, महामार्गाच्या पोलिसांकडून तसेच आमचे होमगार्ड बांधव यांच्याकडून मदत घेऊन सदर यातील जखमी यांना जवळपास दीड तास त्यांना काढण्यासाठी आम्हाला लागलेला आहे. यामध्ये आमचे सर्व नागरिक तसेच महामार्ग पोलीस तसेच माननीय सपोनी श्री विष्णू कराळे साहेब यांनी अथक प्रयत्नातून त्या सदर जखमीला बाहेर काढून सुखरूप विष्णुपुरी शासकीय रुग्णालय नांदेड येथे पाठवण्यात आलेला आहे उपचार कामी. आणि या घटनेचे पुढील तपास आमच्याकडे आहे.
किती जणांना मार लागला या अपघातात?
या अपघातात हायवा टिप्परचा चालक जो आहे तो त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झालेली आहे.
ट्रकचा?
ट्रकच्या चालकाला तर एक किरकोळ मार लागलेला आहे. सध्या तो फरार आहे.
लोकनायक न्यूज करता मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.